नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंवरती सर्वात मोठा दुःखाचा डोंगर, मातोश्रीवरती संकट कोसळलं. मित्रांनो, ठाकरेंचा सर्वात निष्ठावान नेता गेला अचानक सोडून. नेमकी काय अपडेट मित्रांनो? कोणताही नेता उद्धव ठाकरे आणि शिवसैनिक झाले पोरके. मित्रांनो, सविस्तर अपडेट. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केल्यापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेनेमध्येच राहणारे, धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणातील किंग मेकर म्हणून ओळखले जाणारे, उद्धव ठाकरेंचे सर्वात विश्वासू शिलेदार माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचे काल 2 ऑक्टोबर रोजी 10 वाजून 27 मिनिटांनी निधन झाले. यामुळे संपूर्ण जिल्हाच पोरका झाला आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर देखील दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिवसेनेच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंशी, शिवसेना प्रमुखांशी शेवटपर्यंत निष्ठावान राहिलेला हा नेता आता राज्याच्या राजकारणात नसल्यामुळे शिवसैनिक पोरके झाले आहेत. संपूर्ण जिल्हाच पोरखा झाल्याने संपूर्ण शिवसैनिकांवरती खूप मोठं दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मित्रांनो, याबद्दल उद्धव ठाकरे यांनी, आदित्य ठाकरे यांनी शोक व्यक्त केला आहे. ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्यावरती उद्या सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत राहत्या घरी त्यांचं पार्थिव ठेवण्यात येणार आहे. दुपारी 1 वाजता अंत्ययात्रा निघून भोत्रा रोडच्या शेतामध्ये अंत्यविधी होणार आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामधील उद्धव ठाकरेंचा सर्वात जवळचा निष्ठावान नेता गेल्यामुळे ठाकरेंवर देखील विधानसभेच्या तोंडावर खूप मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, आजन्म शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंशी, उद्धव ठाकरेंशी निष्ठावान राहिलेल्या या उद्धव ठाकरेंच्या निष्ठावान वाघास आपण श्रद्धांजली कशी अर्पण कराल? भावपूर्ण श्रद्धांजली.